नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. बघा, सदुसष्ट लाख बहिणींना डिसेंबरचा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. हो, मॅसेज आलेले आहेत. डिसेंबरचा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. काल तेरा लाख लाडक्या बहिणींना ज्यांचे पैसे राहिले होते, सात हजार पाचशे पहिले पाच हप्त्यातले पैसे राहिले होते, अशा लाडक्या बहिणींना पैसे आले होते. परंतु आज परत सदुसष्ट लाख बहिणींना डिसेंबरचा म्हणजे सहावा हप्ता दीड हजार रुपये हे खात्यामध्ये आलेले आहेत. वाटपाला सुरुवात झालेली आहे. पंचवीस डिसेंबरचं गिफ्ट हे लाडक्या बहिणींना दिलेलं आहे. ख्रिसमसचं गिफ्ट आता लाडक्या बहिणींना हे आता सरकारकडून देण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. योजना संदर्भात स्वतः आदिती तटकरे यांनी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. त्यांनी माध्यमांशी बोलताना स्वतः सांगितलं आहे की आपण काल जे वाटप केले होतं ते तेरा लाख लाडक्या बहिणी अशा होत्या ज्यांना पहिले पैसे राहिले होते, ज्यांचं आधार मॅपिंग राहिलं होतं किंवा ज्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स होते, ज्यांना एक हप्ता मिळाला होता किंवा ज्यांना दोन हप्ते मिळाले होते किंवा ज्यांना एकही हप्ता मिळाला नव्हता, अशा सर्व लाडक्या बहिणींना आता आपण एका टप्प्यावर आणलेला आहे. म्हणजे काय, तर आता सर्व लाडक्या बहिणींना राज्यातील पाचच्या पाचही हप्ते हे त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. आता जो पुढचा हप्ता होता, सहावा हप्ता, तो डिसेंबरचा, त्याच्यासाठी सदुसष्ट लाख लाडक्या बहिणींना ज्याच्यामध्ये दुसरा टप्पा जो आहे तो तिथं वितरणाचा सुरुवात झालेली आहे. लक्षात घ्या, राज्यामध्ये दोन पॉईंट पंचेचाळीस कोटी ह्या लाडक्या बहिणी ह्या लाभार्थी आहेत. त्याच्यामधल्या आज सदुसष्ट लाख लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता जो आहे दीड हजार रुपये त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे आलेले आहेत. दीड हजार रुपये वाटप हे सुरू झालेलं आहे. तुम्हाला मी त्याच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन देत आहे. नेमकं आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, तुम्हाला काय काम करायचं आहे, त्याचसोबत लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचं अजून एक गिफ्ट म्हणजे काय, तर लाडक्या बहिणींसाठी लक्षात घ्या, घरकुलाचं सुद्धा वाटप तिथं सुरू झालेलं आहे. जी लाडकी बहीण ग याच्यासाठी लाडकी बहिणीसाठी जी महिला पात्र असेल ती लाडकी बहीण घरकुलाची सुद्धा तिथं लाभ घेऊ शकते. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला तिथं जे काही हे लागणार आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर आता कोणाला पैसे मिळणार, आता कोणाकोणाला पैसे आले नाही त्याच्या संदर्भात सगळ्यात मोठी अपडेट मी तुम्हाला देणार आहे. लक्षात घ्या, त्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण लक्षात घ्या अजूनसुद्धा बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आलेले नाहीत आणि त्याचं कारण आता समोर आलेलं आहे. लक्षात घ्या, कारण समोर असं आलेलं आहे की भरपूर जणांचं जर लाडकी बहीण योजनाचं जर वेबसाईट उघडली आणि लॉग इन जर केलं तर आपण तिथं तिथं आपल्याला दिसत आहे की त्यांचं पेमेंट हे कॅन्सल झालेलं आहे, पेमेंट कॅन्सल केलं गेलेलं आहे. त्याचं मुख्य दोन कारणं त्यांनी सांगितलेले आहेत. पहिलं कारण म्हणजे तुमचं आधार मॅपिंग नसणं किंवा आधार डझंट मॅप, आणि दुसरं कारण म्हणजे बँक अकाउंट ब्लॉक झालेला आहे किंवा तुमचं पोस्टाचं खातंसुद्धा ब्लॉक झालेलं आहे. तर त्याच्यावरती काय उपाय आहे ते तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला अजून पैसे आले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, जर पैसे तुम्हाला यावे असं वाटत असेल, आपलं सुद्धा नाव यादीत असायला पाहिजे असं जर वाटत असेल तरीसुद्धा तुम्हाला काय महत्त्वाचं काम करायचं आहे ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, कारण व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन इथं होणार आहे. तर लक्षात घ्या, सर्वप्रथम तुम्हाला काम करायचं आहे ती म्हणजे आधार लिंकिंग स्टेटस आता तुम्हाला गुगलवरती टाकायचं आहे. नंतर तुम्हाला ही you I D A आयची वेबसाईट उघडेल. इथं तुम्हाला बघा बँकिंग सीडिंग स्टेटस हा ऑप्शन दिसेल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बघा अशा प्रकारची एक विंडो ओपन दिसेल. तिथं तुम्हाला काय करायचं आहे सांगतो. सर्वप्रथम इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं आधार नंबर टाका. इथं तुम्हाला एक कॅप्चा दिसतो, कॅप्चा टाका. एक Otp तुमच्या मोबाईलवरती जाईल आणि Otp तुम्हाला इथं टाकायचा आहे. Otp टाकल्यानंतर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. लॉग इन बटन आहे, इथं क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड जे आहे ते तुम्हाला इथं सगळं दिसणार आहे. इथं यायचं आहे, इथं बँक सीडिंग स्टेटस नावाचा ऑप्शन दिसतो, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची बँक कोणत्या ह्याला लिंक आहे ते तुम्हाला दिसणार आहे. हा बघा बॉक्स पूर्ण तुम्हाला दिसतोय. इथं काय लिहिलेलं आहे बघा, तुम्हाला मी वाचून दाखवतो. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. ज्यांना ज्यांना असं इथं दिसतंय त्यांचं त्यांचं पैसे यायला सुरुवात होणार आहे. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं इथं बँकिंग स्टेटस ॲक्टिव्ह दिसणं गरजेचं आहे आणि तुमची कोणती बँक नेमकी लिंक आहे हे सुद्धा इथं दिसतंय. बघा बँक ऑफ महाराष्ट्र हे इथं आपल्याला लिंक झालेलं दिसतं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं हे तुमच्याकडं असणं खूप गरजेचं आहे. हे झालं पहिलं काम. दुसरं काम तुम्हाला मी सांगतो ते म्हणजे काय, लक्षात घ्या, आज बँका बंद आहेत. उद्या सकाळी तुम्हाला जाऊन एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे लक्षात घ्या, आधार डी बी टी एनेबल्ड असणं खूप गरजेचं आहे. ते डी बी टी करून घ्या. आणि दुसरं म्हणजे काय, तर भरपूर लाडक्या बहिणींचं जे काही बँक अकाउंट आहे, लक्षात घ्या, बँक अकाउंट जे आहे ते बंद झालं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स असे आलेले आहेत की तुमचं काही तिचं तीन ते चार महिने झालं ट्रान्झॅक्शन नसल्यामुळं तुमचं अकाउंट जे आहे ते तिथं बंद करण्यात आलेलं आहे किंवा काही तिथं प्रॉब्लेम्स आलेले आहेत, त्यामुळं ते अकाउंट ब्लॉक झालेलं आहे. तर लक्षात घ्या, अशा कारणांमुळं लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आलेले नाहीत, त्यांचं पेमेंट कॅन्सल झालेलं आहे. तर हे दोन तीन ते तीन काम तुम्हाला करायचं आहे. लक्षात घ्या, लवकरच आता तुमच्या खात्यावर सुद्धा सात हजार पाचशे रुपये पडणार आहेत. अजून कोणाकोणाला सात हजार पाचशे रुपये मिळाले नाहीत त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. डिसेंबरचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या खात्यावर सुद्धा लवकरच डिसेंबरचा हप्ता पडणार आहे. यासोबतच आपले लक्षात घ्या, तुम्हाला मी सांगणार आहे की कोणत्या त्या बँका असतील ज्याच्यामध्ये सर्वप्रथम हे बँकचे जे काही पैसे आहेत ते पडणार आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे हे पडणार आहेत. लक्षात घ्या, कालपासून ही प्रोसेस चालू आहे आणि डिसेंबरचा दीड हजार रुपयाचा हप्ता हा आज लाडक्या बहिणीच्या खात्यावरती यायला सुरुवात झालेला आहे. तर ही प्रक्रिया सुरू आहे. दुसऱ्या टप्प्यात आता सदुसष्ट लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे ट्रान्सफर केले गेलेले आहेत. लक्षात घ्या, किती सदुसष्ट लाख हा दुसरा टप्पा आहे. असं दुसरा टप्पा का म्हणालो, कारण मी काल ज्या राहिलेल्या सात हजार पाचशे होते त्या लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यात वाटप केलेलं आहे. असे लक्षात घ्या, राज्यामध्ये पाच ते सहा टप्पे सुरू राहणार आहेत. हा दुसरा टप्पा असणार आहे. अशा टप्प्यांमध्ये हे वितरण इथं सुरू आहे. तर लक्षात घ्या, तुमचंसुद्धा नाव येण्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. मी जे सांगितलं आहे ते काम करायचं आहे. जर तुमचं अकाउंट एस बी आयमध्ये असेल किंवा कोणत्याही गव्हर्नमेंट बँकमध्ये असेल तरी एकदम ओके आहे, कारण तिथं सगळ्यात अगोदर पैसे पडत आहेत. पोस्टामध्ये सगळ्यात अगोदर पैसे पडत आहेत. ॲक्सिस बँक असेल, I C I C I असेल, एच डी एफ सी असेल, अजून दुसऱ्या कुठल्या बँका असतील त्याच्यातसुद्धा पैसे पडत आहेत. परंतु लक्षात घ्या, तुमच्या बँकेला I F S C code असणं खूप गरजेचं आहे. लक्षात घ्या, तुमची बँक कोणती, तुमचा जिल्हा कोणता हे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायचं आहे. आम्ही तुम्हाला सांगू की तुम्हाला पैसे पडणार आहेत की नाही, त्यानंतरच तुम्हाला समजणार की पैसे येणार आहेत की नाही. परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. जर सबस्क्राईब केलेलं असेल तरच तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे दिलं जाईल. लक्षात घ्या, लाडक्या बहिणींना अजून एक आनंदाची बातमी म्हणजे लक्षात घ्या, नवीन वर्षाचं गिफ्ट हे सरकारनं लाडक्या बहिणींना दिलेलं आहे. आता घरकुलसुद्धा हे लाडक्या बहिणींना मिळणार आहे. घरकुलची प्रोसेस जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ पाहिजे असेल या घरकुल असेल ह्या कमेंट्समध्ये घरकुल लिहा, मी तुम्हाला प्रोसेस सगळी सांगेल की कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणीला घरकुल हे मिळणार आहे. परंतु हे एक नवीन आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. <clears throat> राज्यातील घरकुल निवास योजना जी आहे, आवास योजना, याच्यामध्ये लाडकी बहीण ही पात्र झालेली आहे. भरपूर लाडक्या बहिणींना इथं घरकुलसुद्धा भेटणार आहे. तर त्याच्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ आणेन. कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवरती आपण पुराव्यासहितच माहिती देत असतो. तर लक्षात ठेवा, चॅनलला आधी सबस्क्राईब करायचा विसरू नका, कारण तुम्हाला व्हिडिओ तर आवडतात परंतु तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरून जाता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.